Welcome to Rashmi's Rasoi. तुम्ही माझा कोलंबी स्टफ केलेला बोंबील रोलचा व्हिडिओ तर बघितलात आणि खूप छान रिस्पॉन्स पण दिला, त्या म्हणून मी आज ठरवलं की तुमच्यासाठी चटणीनी स्टफ केलेला बोंबील फ्रायची रेसिपी दाखवूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चटणीने स्टफ केलेले बोंबील बनवण्यासाठी आपण हे बघा एक वाटा बोंबलाचा घेतलाय, जवळपास सहा मोठे बोंबील आलेत. नंतर वाटीभर खवलेलं ओलं खोबरं, मूठभर कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, हाफ लेमन यूज करणार आहोत आणि ह्याचीच आपण चटणी बनवणार आहोत. नंतर तळायसाठी तेल, अर्धा चमचा हळद, एक चमचा हा घरचा agrikoli मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ आणि ह्या बोंबलाला कोट करण्यासाठी आपण रवा घेतला, अर्धी वाटी रवा आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ यूज करणार आहोत. सर्वात आधी आपण ही चटणी वाटून घेऊया, म्हणजे स्टफिंगसाठी आपण जी चटणी यूज करणार आहोत ना, ह्या मिक्सीच्या भांड्यात हे सर्व इन्ग्रेडियंट्स मी काढून घेते आणि अगदी थोडंसंच पाणी घालून आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. हे बघा, आपण ही चटणी वाटून घेतली आहे. आता ही चटणी थोडी तेलावर आपण परतून घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला, ह्यात अगदी चमचाभरच आपण तेल घेणार आहोत. नंतर ह्या तेलामध्ये आपण ही वाटलेली चटणी काढून घेऊया. तुम्ही बघितलं असेल का मी एकदम बारीक नाही चटणी वाटली, ही थोडी जाडसरच ठेवली आहे. आता ह्या चटणीत थोडीशी हळद घालणार आहोत, म्हणजे दोन पिंच एवढी, आणि चवीप्रमाणे मीठ. आता ही चटणी एक मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला छान परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी असेल ते थोडं कमी होईल आणि टेस्टला पण छान लागणार. हे बघा, एक मिनिटासाठी चटणी आपली छान तेलावर परतून झाली आहे. ही गार होईपर्यंत आता आपण बोंबील स्वच्छ साफ करून घेऊया. हे बघा, असे अगदी ताजे बोंबील घ्यायचे, म्हणजे कालवण बनवायचं असो किंवा तळायचे. आमच्या कोळी भाषेत जेव्हा ह्याचं डोकं हे असं असतं ना, हे बघा तुम्ही बघू शकता, तेव्हा त्याला मुक्याचे बोंबील असं म्हणतात. म्हणजे अगदी फ्रेश बोंबील समुद्रातनं डायरेक्ट आणलेले, म्हणजे थोडंही बर्फ नाही घातलंय असं. आता हे आपण साफ करून घेणार आहोत. ह्याच्या साईडचे फिन्स काढून घेऊया. तुम्हाला हाताने काढता येत नसतील तर तुम्ही सुरीनी किंवा कातीनी काढले तरी चालेल. ह्याचं डोकं पण मी काढून घेते, आम्हाला सवय आहे म्हणून मी हातानेच काढून घेते. डोकं काढतानाच हे बघा पोटातली घाण पण व्यवस्थित निघते.
आणि ह्याला थोडीशी काती फिरवून घेते, म्हणजे जर शेपटीला काय खवलं किंवा काय असेल तर निघून जाईल. आता हे बघा, हा भाग आहे ना असा आपण पोटाच्या इकडचा कट करून घ्यायचा आहे, कारण का बोंबील चिरताना नेहमी आपल्याला पोटाच्या बाजूनीच चिरून घ्यावे लागतात, कारण का तोच पार्ट ओपन असतो आणि बाकीचं आपण जेव्हा करतो पॉपलेट वगैरे किंवा बांगडा तेव्हा मागच्या बाजूनी आपण त्याला चिरून घेतो. आता ह्याचा आपण काटा नाही काढणार, हा बघा ह्या काट्याच्या इकडनाच आपण ह्याला व्यवस्थित चीर पाडून घ्यायची आहे. हे बघा, बोंबील असा आपण हा चिरून घेतलाय आणि हा काटा असाच ठेवलाय. आता ही शेपटी मी कट करून घेते. अशाच पद्धतीने सर्व बोंबील आपण साफ करून घेऊया. हे बघा, सर्व बोंबील आपण कट करून असे ह्या टोपलीत ठेवले, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल. आणि ह्या बोंबलात गाबोळी होती म्हणून मी ही गाबोळी काढली नाही. आता हे सर्व बोंबील आपण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यावर आपण मीठ ॲड करणार आहोत चवीप्रमाणे. नंतर हा लिंब स्क्वीज करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोकम आगाळ यूज केलात तरी चालू शकतो. हळद, हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, एक ते दीड चमचा आपण घेऊया. नंतर ही आलं लसूण पेस्ट आहे चमचाभर. आता व्यवस्थित ह्या मसाल्यांनी आणि मिठानी आपण ह्या बोंबलाला मॅरिनेट करून घेणार आहोत. हे बघा, सर्व बोंबलांना आपण व्यवस्थित मसाले लावून घेतलेत. आता आपण ह्यात चटणी स्टफ करणार आहोत. हे बघा, हा एक बोंबील घेतलाय. आता आपण ह्याच्यावर ही चटणी घालणार आहोत. एका बाजूला अशी थोडी थोडी करूनच घालायची आहे आणि हाताने अशी पसरवून घ्यायची आहे व्यवस्थित. पसरवून झाली की पुन्हा हा बोंबील आपण फोल्ड करणार आहोत, म्हणजे जसा आपला नॉर्मल बोंबील असतो ना तसाच. ही चटणी बोटांनी अशी आत घालायची आहे आणि असं थोडं असं प्रेस करायचं. आणि हे बघा, हा बोंबील आता स्टफ केलेला असा ठेवते मी एका प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने सर्व बोंबलांमध्ये मी ही चटणी स्टफ करून घेते.
हे बघा, एक एक करून सर्व बोंबील आपले स्टफ करून झालेत. आता आपण याला रव्यात आणि पिठामध्ये घोळून लगेचच फ्राय करायला सुरुवात करूया. बोंबलाला कोट करण्यासाठी आपण हा रवा घेतलाय. नॉर्मलच रवा आहे आपला, जाडा बारीक नाही. आणि दोन चमचे आपण यात तांदळाचं पीठ ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही फक्त तांदळाचं पीठ किंवा फक्त रवा घेतलात तरी चालेल, पण रव्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं का छान त्या बोंबलाला बाइंडिंग मिळते. आता लगेचच आपलं हे स्टफ केलेले बोंबील ह्यात घोळून आपण फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलाय. सुरुवातीलाच आपण तीन टेबलस्पून तरी तेल घेणार आहोत आणि आपण हे बोंबील शॅलो फ्राय करणार आहोत. आता हा स्टफ केलेला एक बोंबील घेतलाय, त्याला व्यवस्थित पिठाने आणि रव्याने आपल्याला कोट करून घ्यायचे असं दाबून सर्व साईडने आपण त्याला कोट करणार आहोत. म्हणजे जसं आपण नॉर्मल बोंबील तळतो सेम तसंच. आणि आता हे कोट करून झालं की हा बोंबील आपण तेलात सोडणार आहोत. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व बोंबील मी तेलात सोडते. फक्त लक्षात ठेवा गॅसची फक्त लक्षात ठेवा तेलात आपण हे बोंबील सोडताना गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवायची आहे, एकदम फास्ट ठेवायची नाही, नाहीतर बोंबलाचा कलर एकदम काळपट बनेल. आता मीडियम फ्लेमवर आपण हे बोंबील व्यवस्थित तळून घेणार आहोत. हे बघा, एक दोन मिनिटं झालेत आपण हे बोंबील तळत ठेवलेले. आता अलगद हाताने आपल्याला हे बोंबील पलटवून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा हा बोंबील आपला एका बाजूनी तयार झालाय. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व बोंबील मी पलटवून घेते. हे बघा, सर्व बोंबील आपण पलटवून घेतलेत. आता आणखीन एक चमचाभर तेल आपण ह्यात ऍड करणार आहोत, म्हणजे बोंबील व्यवस्थित तळले जातील. पुन्हा गॅसची फ्लेम आपण मीडियमवरच करायची आहे.
हे बघा, सुंदर असे आपले हे बोंबील सर्व फ्राय करून झाले. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे बोंबील सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेते. सुंदर असे स्टफ बोंबील आपले फ्राय करून झालेत. तुम्ही बघू शकता वरनं अगदी क्रिस्पी आणि आतून ह्याच्यामध्ये चटणीची स्टफिंग आहे. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे स्टफ बोंबीलची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण आमच्या पद्धतीने एकदा तरी हे स्टफ बोंबील घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे स्टफ बोंबील कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या स्टफ बोंबीलचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.